हो म्हणे, आम्ही पाहतो म्हणे.
त्या बाईचा आहे भाऊ पाहिजे कायरामधला पुरं हेच का.
हो, हे तेरा पाहिले आहे जुनी.
हां
आता हे तेरा पाहिल्या जुनी, नवीन होईन दोन तीन.
हो, पतलं मतलं पाणी खाऊन कस तरी
हो, जास्त निघलं नाही आपण.
कसं का सूर्य उगवला मस्तपैकी, चांगलं वाटतंय वातावरण. आणि मस्त सवाल सूत केलं हे जागा झाडझूड झालं का मस्त पुन्हा वाटतंय जबरदस्त
जुनी झाली डाळ, एवढी टाकली तरी भरपूर वरण होते.
जबरदस्त. आमचं वरण होणार आहे पालक वरण. आठवणीने आणशील का नाही आज?
हो आणतो ना.
हम्म, अबोल मस्त आवडते. जेवतो आता. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? ठीक चाललं असेल तुमचं अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, सकाळ झाली आहे. हे बघा भावा बहिणींनो, आम्ही ते कोटा सवाल सवाल केला. दोन वर्ष आपली कोटा फाटका होता. बकरी रात्रभर निघे, रात्रभर झोप लागू देणे आम्हाला. ते आता जागा साफ करायची आहे, ते दगड काढा फेकायचे आहे, ते ताटवाचे ते कामट्या होत्या त्या साफसूफ करायच्या, ते इकडे लगे गोष्टी साफसूफ करायच्या आहे. लई काम आहे आता आम्हाला स सकाळी. आता आज का स्वयंपाक बनवायचा हो.
वांग्याची भाजी करतो, भात पोळ्या करतो.
काय बापू ते
दूध.
तो तो का? हां हां, बरं आहे आता.
ठेवते तर पोळ्या आहे रातच्या, खाऊन घे.
पोळ्या आहेत का हो?
असं का?
दूध गरम करून देतो, दूध न पोळ्या खाऊन घे.
हो, जमते ना, खाऊन घे बाहेर दौडण्यापेक्षा.
हो करतो पण गरम.
हो रे, पटापट स्वयंपाक जे बनवायचं ते.
हो हो आता पटकन स्वयंपाक.
लई काम आहे पुन्हा.
हो लई आता दूध गरम करतो, वांग्याची भाजी करतो.
हो करतो भावानं हे साफसूफ. आता हे बघा, लई गटडा सळून नाही याचा. आता हे जागा मस्त बनवलं हे मस्त प्रकारे. आता हे आता हे दगड दगड आता हे तिकडे नेऊन अलग टाकतो आता. हे तर मस्त झाडझूड केलं का मस्त साफसूफ दिसते. हे कामट्या हो टाकलेल्या कामट्या त्या नेऊन टाकायचे. लई काम आहे आता. करतो आता भावांनो आता काम नेऊन टाकतो आता तिकडं. दिले होते आता दिलं टाकून.
हे बघा आता ह्या पोळ्या हे तर दूध टाकून खाते आता बापू. आता हे दूध टाकतो मी पोळ्यावर. आता टाकलं का बापू खाते आमचा आता ह्या दूध न पोळ्या. हा बापू दूध न पोळ्या. बापू आता कुच करून खाताय पोळ्या. लागला आता कुच कराले.
बघा भावा बहिणींनो, हे मगाशी कसं खराब दिसत होतं, आता हे लय दिवसापासून काम होतं पेंडिंग, याचंसुद्धा होतं खराब जागा. पाच साफसूफ केली तर किती चांगलं वाटतंय. साफसूफ केल्यावर मस्त फेकून दिलं आणि पाणी मारलं तर जबरदस्त आता वाटून राहिलं पाहता हे आता. ते तेवढे सकाळपासून दुपारपर्यंत कामं धामं निपटले आणि मग धुतलं, जेवण झालं. का करायचं बा स्वयंपाकाच?
पालकचं वरण भात बनवतो.
असतो कोणतं काम आहे
जाता हरभरा सांगवाले त्या आपल्या मोहित करायच्या तिकडल्या.
कोणाच्या? हम्म
कालच संध्याकाळी आली तिथे चल म्हणे.
हम्म
हो म्हणलं.
हो ना, आणतो मग थोडसा मग काल संध्याकाळी आणतो हुरा भराली.
हो हो आणतो.
हो खाले बरं वाटते खाल्लं तर.
हो आणतो.
हम्म. कुठली आणली बा पालक?
ते गौर करायच्या वरातली.
हां, त्यातली आणली का?
हो त्याच्या कापसाला गेलती ना,
हो हो हो,
आणली त्याच्या बा.
दिली का त्याने ना?
हो त्यानं दिली घेऊन जा म्हणे.
हो हो,
दे म्हणलं मग. ते म्हणे तुमचा व्हिडिओ पाहिला म्हणे.
असं का?
म्हणे हो आमच्या गावातले लोक पाहिजे खरं.
लई लोक पाहिजे आपल्या गावातले.
हो का म्हणलं. हो म्हणे आम्ही पाहतो म्हणे.
त्या बाईचा भाऊ पाहिजे कायरामधला.
हा ते कायरले जाय ते काल आली होती वावरात.
तोही पाहिजे भाऊ, मोठा भाऊ पाय हा पा मोठा भाऊ तिचा तिथं पाहिजे.
हा सांगे पाहतो म्हणे. पाय पाय म्हणलं मग.
हो, जबरदस्त होती आता भाजी का?
हो वरण बनवतो पालकचा.
हो, पालकचं वरण.
हो बोतल्यानं बोर मारली खरं ना,
हो, कुठं पाणी लागलं?
ऐकू येई ना तिकडं.
हो, लागलंच नाही पाणी त्याले. त्या ठाकरेने मारली, त्याला नाही लागलं पाणी.
हा
आपला होता विचार. मग गणे म्हणे का त्यावेळेस पाणी नाही लागलं आपल्याला काला लागते म्हणजे का आपला पैसा फुकट जात नाही, म्हणजे जाऊ दे म्हणलं, हिंमत सोडून दिली.
हो
तर का मग आता
त्याने गौर करायला मारली तर लागलं ना पाणी.
त्याच्याकडे पाणी आहे, आपल्या भागाकडे पाणी नाही काढून खातं.
हो मारली असती तर होत होत.
मग लई होतो त्या जीवनामध्ये आधार हो का.
हम्म
शेती चांगली बनली असती. जाऊ दे आता, नशीबच नाही आता आपल्या आता का.
हो आता काय करायचं.
आता पाहू आता पुढच्या वर्षी. आता यावर्षी कलम झपत नाही, यावर्षी बोर मारायला नुपरीत नुपत मारली असती, लागलं असतं त्याला तर.
हो
त्यालेच पाण्यात आपल्याला का म्हणून लागते विश्वास हो नाही.
हम्म
जाऊ दे मग, नाही तर नाही आता.
काय करायचं.
का लावलं होतं ना?
हे दार मोजत हा किती खाय का म्हणला?
जुनी किती आहे तरी?
हो आहे बारा तेरा पाहिजे.
तेवढे तरी बरं झालं आपली गेल्या वर्षी डाळ झाली म्हणून, हो का?
हो
आता काही खरं नव्हतं बाबा.
आणि आता म्हणला किती खायचं पाहू.
होईन का मग हिवाळ्यापर्यंत, पावसाळ्यापर्यंत तरी? होईन, होते होते पुरं हेच का पतलं पतलं पाणी करत जायचं होते
होते होते. हो थोडस पतलं पतलं केलं पुरते.
पुरण ना वर्षभर लय आहे ना बा.
हो पुरते.
पुरते ना, जमते गे, काही होत नाही. आता थोडंसं बरं वाटून राहिलं, नाही तर का कसं होते का म्हणलं होतं.
घेऊन कधी खाऊन नाही ना आपण,
हा सवय नाही घेऊन खायची आपल्याला.
म्हणून कसं पतलं पाणी केलं का खाल्लं म्हणून आता आता एवढी आहे मोजून ठेवून दिली.
हम्म हम्म जमते गे, काही वाईट नाही. तेवढं तरी बरं झालं गे.
हो आता कसं तरी खायचं एवढी आहे तेवढी.
हम्म
हे तेरा पाहिले आहे जुनी, आता हे तेरा पाहिल्या जुनी, नवीन होईन दोन तीन पाहिल्या.
हां हो, सतरा अठरा पहिले होते दोन्ही नवी पकडून जमते गे, काही वाईट नाही.
हो हम्म दोन पुढं होत, दोन अडीच पुढं.
धकते कसे आपलं वर्ष का?
हो
हम्म काही वाईट नाही गे. पतलं मतलं पाणी खाऊन कस तरी वर्ष धकवाचं जमते ना. हा हा करायचं काम, कधी भाजीपाला कधी वरण असं तसं चून असं तसं खाऊ खाऊ फक्त काही वाईट नाही.
हो हो मग आता कसं तरी करावंच लागेल ना. आता ढुटूच झाला ना उन्हाळ्यात, आता पाकून टाका लागते दाढीले.
हा हो धुंड झाला का?
हम्म हे
अरे हो, हे का
हो
जुनी आहे ना त्यामुळं पकडून टाक मग चांगलं होऊन जाते, नाही तर पुन्हा केळी लागत रिकामी.
हम्म पाकून टाकतो उन्हाळ्यात आता थोडीशी हो म्हणून पाकून टाकतो मग होते.
हो पटकन पकडून टाक लवकर.
हो आता एक दिवस घर राहिली का पाकडून टाकतो मग होते खाले.
हो हो दूध दोलं का बापू?
हो जास्त निघलं नाही पण.
कसं का? हम्म इले पाठवाय नाही ना. हम्म त्या बकरीचं दोलं का?
नाही दोन
तिले दोन पिल्ले आहेत रे, तिचे नको दो हो का नाही? गावाकडली सकाळ अशा प्रकारे आहे आमच्या गावाकडली. बघा जबरदस्त वाटते सकाळ, गोरगरिबाची वस्ती आणि सुंदर सकाळ. सूर्य उगवला मस्तपैकी, चांगलं वाटते वातावरण. ना हे मस्त सवासूत केलं हे जागा, झाडझूड झालं का मस्त पुन्हा वाटते जबरदस्त. इकडे सुद्धा आम्ही मस्त सवासूत केलं आम्ही. आता कोट्यामध्ये कुठे गाळायचे आहे, ताटवे माटवे आणून लावले आम्ही, गुरुवारी आणले ताटवे बाजारातून.
का रे बकरीचं गाव नाही तोलं बापू दूध?
दोन दूधच नाही कोणी.
काय करते एवढ्या दुधाचं आता?
हम्म. थोडंसं आहे.
हो, एवढंच आहे, पत्ती नाही आहे चहा मंडाले, एवढंच आहे.
हम्म. हा, दुधाचा चाय पिऊ नये, हानिकारक आहे हो.
हम्म. गुलभरच दूध आहे ना.
हो, पण ते असंच पिऊ मला तर गरम करा थोडंसं, पिते बापू.
चांगले आहे का?
हा
हा?
हा भेटलं का? हम्म, सस्ते आले आता भेटलं का? भरपूर आणले ते पाणी दिले हो ना बाय भेटतं तुले दिले ना?
हो,
कोणी पाणी दिले?
ते घरामागचे आपल्या.
हां हां, डवरीन पाणी दिले का?
हो, तिने आणले ते त्याच्यावरातले दिले
हो हम्म. हो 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 ना.
अर्धा किलो आणले म्हणे.
हम्म. आता सध्या भरपूर आहे ना, सध्या भरपूर आहे, भेटते, सस्ते आहे पुन्हा बाजारातही सस्तेच आहे, लगन तेवढी भेटते आता. आणि मग मग उन्हाळ्यामध्ये किती महाग झालं ते, अजिबात भेटे नाही पाहिजे.
लई महाग सत्तर ऐंशी वर गेले.
मग अनुसया वाटे नाही अजिबात.
हो,
आता का का बनवत आहे?
आता कणिक भिजवता पोळ्या बनवायला.
हो,
पोळ्या बनवते, वरण फोडणी देता. जुनी झाली डाळ, एवढी टाकली तरी भरपूर वरण होते.
जुन्या डाळीले पाणी चांगलं जिरते तर वरण चांगलं शिजते आणि खाली चांगलं लागते पुन्हा.
हो, आधी चांगली चव लागते.
हम्म, पालकचं वरण जबरदस्त लागते.
हो, पालक वरण आहे.
हम्म, मस्त लागते, खावशा वाटते. भातही शिजला का?
हो, आता वरण फोडणी देतो.
हम्म. हां,
धने आणले, धने आणला चांगला.
कुठली बाजारातले का?
नाही, गौरकरा शहरातले. हो,
हां
टाकतो वरणामध्ये.
हां हां. तिथं काका टाकलं मग खलामध्ये
ते लसण हे धने टाकत आहो.
पुन्हा खोबरं की नाही टाकलं का?
नाही, वरणात नाही टाकत खोबरं.
असं का? हम्म. बघा हे टमाटरनं कांदा कापला का?
हो
तिथं का काय मिरचा का तो?
हो, ह्या मिरच्या. हो,
हम्म, हम्म.
भेद्र कांदे.
आणि ही पालक.
हो, हे पालकचं वरण.
हम्म. दूध तसंच आहे का मगापासून?
हो, तू थोडस दिलं ना बकरीने दूध
हम्म. केलंच नाही वाटतं गरम.
करायचंच आहे.
हम्म. हो, ते मस्त भाजी जबरदस्त पालक वरण.
हो.
आता सुमित्राची पालकचं वरण बनवण्याची तयारी चालली आता. बघा काका टाकलं होतं त्याच्यात, काका टाकलं येतं.
ते तर जिरं न कांदा ना तेल
हां हां ते
मी हे भेसळ टाकतो.
हां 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 टमाटर त्या पोळी टाकली ना सुमित्रानं, हळद आणि ते.
हळद टाकली, हे धने आणि लसण त्यांना.
हम्म. हां हां. बघा आता मस्तपैकी आता फोडणी देत आहे आता सुमित्रा आता.
आता तिखट मीठ टाकत हा.
हम्म, तिखट मीठ टाकलं आता सुमित्रानं. आता जबरदस्त आमचं वरण होणार आहे, पालक वरण.
आता ते हम्म डाळ आणि पालक त्याच्यामध्ये शिजवून ते आता त्याच्यामध्ये ॲड केलं आता मस्त आता जबरदस्त.
हे वरण टाकत हा.
आता आता भावा बहिणींनो झाला आता जेवायला टाइम. आता हे बघा तुम्ही तर तिकडे स्वयंपाक करताय, वरून शिजता तिकडं शिजता शिजता मी आता घेतलं आता वरून आता, कारण मला भूक लागून आहे, मला कामाला जात आहे. तुम्ही तर पुन्हा कुठं काय जाताय, कुठं काय तुम्ही
हरभरा सांगत जायचं आहे.
बघा मग आणखी ना आठवणी आणखीन का नाही आज?
हो हो आणतो ना.
हम्म बाबूला मस्त आवडते घाटे का थोडंसं हुराय भाताचा.
हो आणतो. हो
हम्म आता जेवतो आता भावा बहिणीनो. पालकचं वरण कसं बनलं पाहतो आता पोळ्यासोबत कसं लागते तर टेस्ट करतो आता. बरोबर मस्त म्हणलं का.
हो.
हम्म चांगलं बनलं आता भावांनो. तुम्ही सुद्धा आता जेवायला या आता भावांनो. आता जेवतो आता.